हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पानगळा पाहणार आहोत. तर आता इथे कसं आहे, तुम्हाला सुरुवातीला सांगते, पानगळ्याचे भरपूर प्रकार असतात. तर मला जी कमेंट आली होती जो पानगळा दाखवा म्हणून, तर तो मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि जर तुम्हाला वेगळे अजून पॅटर्न बघायचे असतील, म्हणजे कसे ड्रॉ करायचे आहेत, तर मी तुम्हाला ते ड्रॉ करून दाखवेन. मला कमेंटमध्ये तुम्ही सांगा तुम्हाला कोणता व्हिडिओ हवा आहे, कोणता गळा तुम्हाला बघायचा आहे, तर मी तो गळा तुम्हाला ड्रॉ करून दाखवेन. ठीक आहे. तर ह्या आपल्या म्हणजे आपल्या ह्या पानगळ्यामध्ये आता तुम्हाला मी काय शिकवेन, तर तुमचा गळा रुंदी तुम्हाला किती ठेवली पाहिजे, तुम्हाला गळा जर ब्रॉड ठेवायचा असेल तर तो कसा ठेवायचा, तुम्हाला ब्रॉड नसेल ठेवायचा तर तो त्याची काळजी काय घेतली पाहिजे किंवा तो कसा ठेवायचा असतो, तर हे आपण स्टेप बाय स्टेप बघणार आहोत. आणि त्याच्यासाठी काय काय काळजी घ्यायची आहे. आणि प्रत्येक गळ्याचं कसं आहे माहिती आहे का, प्रत्येक गळ्यानुसार आपल्याला प्रत्येक गळ्याची जी ठेवण असते ती वेगवेगळ्या पद्धतीने ठेवायला लागते. ठीक आहे. पण अशा बऱ्याच टिप्स आहेत ते तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मिळतीलच. आणि तुम्हाला नेक्स्ट असं म्हणजे कसं तुम्हाला जे जे म्हणजे ह्या व्हिडिओमध्ये कळालं नसेल ते तुम्हाला मला म्हणजे कमेंटमध्ये सांगत चला, मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये ते गाईड करत जाईन. ठीक आहे, सांगत जाईन. आपण सुरुवात करूया. तर इथे आपल्याला सर्वात आधी काय करायचं आहे, तर आपण सर्वात आधी आपण गळा जो आहे त्याची उंची घेऊयात आणि शोल्डर एक तुम्हाला इथे घ्यावं लागणार आहे. ठीक आहे. हे आपला झाला एल शेप. एल शेपमध्ये काय आहे, तर हा जो असतो, ही जी घडी असते ती आपली बंद घडी असते, म्हणजे आपण जे फोल्डिंग घेतो ते. हे झालं आपलं शोल्डर, ही झाली आपली उंची. आता तुम्हाला सांगायचं काय, तर आता डीप नेकमध्ये कसं असतं, डीप नेक म्हणलं तर 8 इंचापासून पुढे जे गळे असतात ते डीप नेक असतात. तुमचा 8 इंचाचा, 9 इंचाचा, 10 इंचाचा, 11 इंचाचा किंवा त्याच्यापेक्षा जास्त, हे सगळे आपले डीप नेकमध्ये येतात. त्याच्यामध्ये तर जर तुम्हाला घ्यायचा असेल 7 इंचाचा, 6 इंचाचा, तर हा जो गळा मी तुम्हाला शिकवणार आहे तो व्यवस्थित दिसणार नाही, म्हणून तो गळा काही घेऊ नका. तुम्हाला जर घ्यायचा असेल तर 8 इंचाच्या पुढचा गळा घ्या. तर आता इथे सर्वात आधी मी तुम्हाला इथे 9 इंचाचा गळा इथे शिकवते, त्याच्या हिशोबाने तुम्ही पुढचे गळे म्हणजे स्टेप बाय स्टेप तुम्ही वाढवू शकताय. आता इथे 9 इंचाचा घेतला आपण, 0 ते 8 म्हणजे हे सॉरी 0 ते 9 म्हणजे आपला 9 इंचाचा गळा असा समजा. दुसरी गोष्ट, आपण इथे शोल्डर तुमचं जे पण असेल ते तुम्ही घ्यायचं आहे. 5 घ्या, 5.5 घ्या, 6 इंच घ्या, 6.5 घ्या, यातला तुमचा जो पण असेल शोल्डर ते घ्या. पण एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की जर समजा तुमचा 5 इंचाचा शोल्डर असेल तर तुम्हाला इथे गळा रुंदी 2 इंच घ्यावी लागेल. जर तुमचा शोल्डर 6 इंचाचा असेल तर मात्र गळा रुंदी जी आहे ती तुम्हाला 2.25 ते 2.5पर्यंत ठेवावी लागणार. ठीक आहे का, ह्याचं कारण सांगते. जो आपण गळा पाहणार आहोत, आपला गळा जो आहे तो ह्या शेपमधला आहे.
आणि तुमची जी गळ्याची पट्टी म्हणजे आपली शोल्डर पट्टी जी असते ती ही वाली असते, बरोबर. जर तुम्ही ही जर शोल्डर पट्टी 6 इंच म्हणजे आपल्या गळ्याची शोल्डर जे आहे ते जर तुम्ही 6 इंचाचं ठेवताय आणि जर गळा रुंदी तुम्ही कमी ठेवताय 2 इंच, तर तुमची ही जी पट्टी आहे हा कव आकार आल्यामुळे ऑलरेडी वाढत असते आणि तुम्ही ही रुंदी कमी घेतल्यामुळे तुमची ही शोल्डर पट्टी अजूनच ब्रॉड दिसते. एखाद्याला ब्रॉड पट्ट्या आवडत नसतात तर त्यासाठी आपण काय करायचं आहे, गळा रुंदी जास्त घ्यायची. आता तुम्ही म्हणाल की ना मी 5 इंचाचं शोल्डर घेतलेलं आहे आणि मी गळा रुंदी 2.5 इंच घेऊ शकते का, तर नाही. 5 इंचाचं जर शोल्डर असेल तर तुम्हाला 2 इंच चालून जातं, पण 6, 6.5, 7 असे जर शोल्डर असतील म्हणजे तुमच्या गळ्याच्या हिशोबाने ते कमी जास्त होत असतात, मग तर त्यावेळेला तुम्हाला मात्र 2.5, 2.75 अशी गळा रुंदी घ्यावी लागेल. ठीक आहे, म्हणजे 2.25पासून पुढे ही गोष्ट लक्षात ठेवायची. आणि हे तुम्हाला असं वाटेल की गळा रुंदी मी आता 2.5 इंच किंवा 2.75 इंच घेतल्यानंतर शोल्डर पडेल का, तर ते शेवटी तुमच्या शोल्डरवरती म्हणजे अवलंबून आहे. तुम्ही कोणत्या साईजला किती शोल्डर घेताय किंवा तुमच्या गळ्याच्या उंचीनुसार तुम्ही किती शोल्डर घेताय त्याच्यावरती डिपेंड असतं. ते तर आपण ह्याच्यामध्ये काय सांगू शकत नाही इतक्या डीपमध्ये, कारण की आता इथे आपण फक्त गळा बघतोय. तुम्हाला जर शिकायचं असेल तर आपले बरेच व्हिडिओ अपलोड आहेत, तर ते तुम्ही बघू शकता. सेकंड काय आहे, तर आपल्याला ब्रॉड हवा असेल, ब्रॉड म्हणल्यानंतर भरपूर जणांना माहीत नसतं ब्रॉड म्हणजे काय, तर ब्रॉड म्हणजे पसरटपणा. तर हा जो पसरटपणा किती हवा आहे, एखाद्याला जर कमी आवडत असेल तर तो कसा घ्यायचा आणि जर जास्त आवडत असेल तर कसं घ्यायचं ते पण मी तुम्हाला इथे शिकवणार आहे. तर चला तर आपण इथे अंदाज घेऊयात. 6 इंचाचं शोल्डर आहे, तुमचं जे पण असेल ते तुम्ही टाका XYZ. आणि नेक्स्ट आपण इथे मी 2.5 इंचाचं गळा रुंदी घेणार आहे. ठीक आहे, हे पण लक्षात घ्या, 2.5 इंच घेतले आपण इथे गळा रुंदी. गळ्याची उंची जी पण असेल ती घ्यायची आहे, तुमची जी पण आहे ती घ्या. नेक्स्ट आपण इथे काय करायचं आहे, वरती माझी 2.5 इंचाची गळा रुंदी आहे तर मी इथे 2.5 इंचावरती एक मार्किंग करते. ठीक आहे, तुम्हाला पहिल्यांदा मी हा बॉक्स जो आहे तो तयार करून दाखवते, मगच तुम्हाला नेक्स्ट आपण काय करणार आहोत ते समजेल. हे झालं. दुसरी गोष्ट, आता आपण काय करणार की ना तुम्हाला जर गळा जास्त पसरट हवा आहे, एक गोष्ट लक्षात ठेवायची, गळा ज्या वेळेला आपल्याला पसरट हवा असतो, आता हे 2.5 इंचाची आपली गळा रुंदी आहे तर त्याच्यामध्ये तुम्हाला प्लस करायचं आहे 1 इंच. ठीक आहे, जर तुम्हाला गळा पसरट नको असेल तर तुम्हाला फक्त अर्धा इंच प्लस करायचं आहे. ठीक आहे, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, गळा हा जो म्हणजे जो आपण हा वाला जो गळा शिकतोय ना ह्याच्यासाठी ॲटलिस्ट तुम्हाला अर्धा इंच तरी प्लस करणं गरजेचं आहे. ठीक आहे, तर हे झालं, कारण का ह्याचा जो कव आकार आहे ना तो महत्त्वाचा आहे, तरच हा गळा तुमचा शोभून दिसेल. बाकीच्या गळ्यांना वेगळं आहे सोडा, ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये एखाद्या सांगेन, जसे तुम्ही गळे मला सांगाल त्याच्या हिशोबाने.
ठीक आहे. आता हे अडीच जे आहे ते अडीचच्या जागेला तुमचं 2 असेल, 2.25 असेल किंवा 3 असेल, 2.75 असेल ते घ्या आणि त्याच्यामध्ये तुम्हाला प्लस करायचं आहे. अजून एक गोष्ट इथे टिप देते, जर तुमची गळा रुंदी 3 इंचाची असेल तर मात्र तुम्ही इथे थोडंसं जे आपण ब्रॉड घेणार आहोत ते कमी घ्या. ठीक आहे. जर तुमचं शोल्डर समजा एखादीचं शोल्डर 19, 18.5, 18, 17.5 असं पण असतं, तर त्या हिशोबाने जर शोल्डर असेल तर तुम्हाला इथे थोडंसं ब्रॉड जे असतं ते कमी घ्यावं लागेल, म्हणजे 0.75 इंच ह्या टाईपमध्ये, हे पण लक्षात घ्यायचं आहे. तर आता इथे तुम्हाला सगळ्यात आधी मी ब्रॉड घेऊन दाखवते. वरती अडीच आहे तर आपण इथे 3.5 घेऊयात. एक मार्किंग आपण 3.5 वरती घेतलेली आहे आणि दुसरी मार्किंग आपण 3 वरती घेऊयात. म्हणजेच काय तर अडीचमध्ये आपण 1 इंच प्लस केलेला आहे आणि अडीचमध्ये आपण अर्धा इंच प्लस केलेला आहे. ठीक आहे, ह्या हिशोबाने आता आपण दोन्ही पण रेष मारून घेऊयात. म्हणजे आपल्या इथे टोटल किती होणार आहेत, 3 रेषा होणार आहेत. तर तिन्ही पण रेषेवरती तुम्हाला कसं कसं करायचं ते दाखवते. ओके, ह्या टाईपमध्ये घेतले आपण, ह्या तिन्ही पण झालेल्या आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, सुरुवात आता तुम्हाला सांगते मी. सुरुवातीला भरपूर जण चुकतात, भरपूर म्हणजे भरपूर जण. तुम्ही भले भले बऱ्यापैकी शिकलेले असाल किंवा बऱ्यापैकी नवीन असाल तर त्यांच्यासाठी पण सांगते मी. असं नाही की आपण खूप वर्षापासून शिवतोय म्हणून तुम्हाला सगळ्या टिप्स माहीतच असतील. प्रत्येक स्टेपमध्ये आपण नवीन नवीन काहीतरी शिकत असतो. ठीक आहे. तर आता इथे बघा, भरपूर जणांचा प्रॉब्लेम काय होतो, ज्या वेळेला फ्रंटचं शोल्डर जे आहे, ठीक आहे, फ्रंटचं शोल्डर ह्या टाईपमध्ये, हे फ्रंटचं शोल्डर, हा पुढचा गळा समजा, आणि इकडे आता ज्या वेळेला तुम्ही हा वाला गळा काढता तर भरपूर जणांचं तुम्ही पाहिलं असेल, हे जे शोल्डर आहे बॅकचं ते पुढे सरकलं जातं आणि त्याच्यानंतर हा गळा ड्रॉ असतो. म्हणजे हे जे गॅप आहे ना, एल शेप येतो इथे, तर तसं आलं नाही पाहिजे. आपल्याला कसं आलं पाहिजे, आपला पुढचा गळा राऊंड शेप आहे आणि मागचा गळा सुद्धा आपल्याला कट टू कट आला पाहिजे, म्हणजे इथूनच आला पाहिजे, इथून नाही. ठीक आहे. तुम्हाला हे कळत नसेल तर तुम्हाला मी एखादा ब्लाऊज दाखवते. ब्लाऊज दाखवते. चल चल, हे हात हा. तुम्हाला एक ब्लाऊज दाखवते, मगच तुम्हाला कळेल की मला काय बोलायचं आहे ते. आता हे जे हे शोल्डर आहे ना, हे जे बोलते मी तुम्हाला, इथे बघा. ठीक आहे. हा जो गॅप, आता हा मटका गळा आहे, तर मटक्या गळ्यामध्ये कसं आहे की इथून कव आकार आलेला आहे. जर मी इकडचा जर कव आकार मी मुळातून घेतला असता तर ही जी शोल्डर पट्टी आहे ना ती बाहेरच्या साईडला आली असती. ठीक आहे. इथे नाही, इथे कट टू कट इथे स्ट्रेट आलेला आहे, तर असं सरळ आलं पाहिजे. तुमचं हे जे शोल्डर पट्टी आहे ती पुढे सरकली नाही पाहिजे, मग ते खराब दिसतं. म्हणजेच काय तर हा जो आहे ना इथून जो पॉईंट असतो, तर भरपूर जण काय करतात, पूर्ण इथून स्टार्ट करतात, इथून स्टार्ट करतात, म्हणजे मुळातून इथूनच स्टार्ट करतात, इथून नाही करायचं आहे. जेवढं पण तुम्हाला शोल्डर दाबायचा आहे तेवढा तुम्हाला इथे पॉईंट घ्यायचा आहे. तुम्ही कोणता पण पॉईंट घेऊ शकता, अर्धा इंच घ्या नाही तर पावणा इंच घ्या, तेवढं तुम्हाला इथे घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला गळा स्टार्ट करायचा आहे. तर आता ह्याच्या पुढे आपण काय करणार, पुढे वरती तुम्ही घेतलं शोल्डर तुमचं जेवढं पण दाबायचं असेल ते तुम्ही घ्यायचं आहे, तेवढं सोडून द्यायचं आहे आणि त्याच्या पुढे तुम्हाला गळा ड्रॉ करायचा आहे. आता इथे गोष्ट लक्षात घ्या, हा जो गळा मी तुम्हाला शिकवणार आहे त्या गळ्याची ड्रॉइंग कशी करायची. आता इथे माझा तिरका किती येतोय, 8.5 येतोय. 8.5चा निम्मा घ्यायचा आहे आपल्याला, किती येणार आपला, 4.25, बरोबर. 4.25चा पुन्हा निम्मा घ्यायचा आहे, किती येणार आपला, 2 इंच अर्धा पॉईंट. ठीक आहे, तो एक मार्किंग करून घेतला. परत 4.25 ते 8.5 ह्याचा मध्य घ्यायचा आहे आपल्याला. मग तुम्ही ह्या पद्धतीने घेऊ शकताय, म्हणजे इथे 4.25 आला, पुन्हा एकदा 2 इंच अर्धा पॉईंट, म्हणजेच काय आपल्याला 3 पॉईंट मिळाले, हा एक, हा एक, हा एक. ठीक आहे, या दोघांचा मध्य घेतला, परत ह्या दोघांचा मध्य इथे घेतला, परत ह्या दोघांचा मध्य इथे घेतला. हे 3 जे डॉट आहेत ना ते खूप महत्त्वाचे आहेत प्रत्येक डायग्राममध्ये. ही गोष्ट लक्षात ठेवायची, नोट करून ठेवायचे. आता या गळ्यासाठी आपल्याला फर्स्ट डॉटला काय करायचं आहे, हा फर्स्ट डॉट जो आहे त्याच्यासाठी आपल्याला साधारण पावणा इंच म्हणजे 0.75 आपल्याला पुढे यायचं आहे. ठीक आहे, पुढे यायचं आहे, हे लोक म्हणजे ही गोष्ट लक्षात घ्या. सेकंडला आपल्याला आहे तिथेच थांबायचं आहे. याला पहिल्यांदा तुम्हाला रेष मारून दाखवते म्हणजे तुम्हाला कळेल. इथे आपण एवढं घेतलं, हा जो डॉट आहे तो तसाच ठेवायचा आहे, त्याला काहीसुद्धा करायचं नाही. नंतर थर्डवाला जो डॉट आहे त्याला मात्र आपल्याला बाहेरच्या साईडला जायचं आहे, कारण की आपला गळ्याचा आकार तो असा बाहेरच्या बाजूने आहे त्यासाठी. तर आपण इथे अर्धा इंच पण घेऊ शकतो, तुमच्या आवडीनुसार आहे. तुम्ही 0.75 घ्या, 1 घ्या, तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकताय. हे झालं, हे तिन्ही पण आपले डॉट तयार आहेत. आता ह्या तिन्ही पण डॉटचा आकार कसा द्यायचा, आता ज्या नवीन शिकतात ना त्यांच्याकडे हा आर्महोल कर्व असला पाहिजे, कारण का नवीन शिकणाऱ्यांचा हात पटकन बसत नाही, इझिली असा कर्व आकार देता येत नाही, तर त्यांच्यासाठी हा आर्महोल कर्व हवाच. ठीक आहे, आता इथे बघा आपण जे शोल्डरपासून खाली अर्धा इंच जे शोल्डर दाबणार आहे ते घेतलेलं आहे आणि तिथून आपला हा जो आपण 0.75 घेतलेला आहे तो डॉट आपल्याला इथे मॅच करायचा आहे. इथून इथपर्यंत घेतला. आता सेकंड आपल्याला काय करायचं आहे, हा जो 0.75 आपण घेतलेला आहे तो डॉट ह्या मिडलला जॉईन करायचा आहे. स्टेप बाय स्टेप तुम्ही डायरेक्टली असं करायला जाऊ नका की 1 2 3 डॉट आपण जोडला, असं नाही. इथून इथपर्यंत जोडला, दुसरा आपण इथून इथपर्यंत आपल्याला काय करायचं आहे, जरासं इकडच्या बाजूला झुकवायचं आहे, त्यासाठी आपण ह्या पद्धतीने घेणार. हा झाला इथून इथपर्यंत. ठीक आहे. आता हाच आर्महोल जो आता आपण ह्या प्रकारे ठेवला होता, आता तो आर्महोल आपल्याला इकडच्या साईडला ठेवायचा आहे, विरुद्ध साईडला तोंड करून ठेवायचा आहे. आता हा डॉट आणि हा डॉट आपल्याला जोडायचा आहे. आता इथे आता तुम्ही मी कसं आता डायरेक्टली इथं ठेवते, मला माहिती आहे की हा मी असं ठेवल्यामुळे माझा इथं पॉईंट बसणार. तर तुम्ही काय करायचं आहे, तुम्हाला कळणार नाही पहिल्याच्यानं, तर तुम्ही काय करायचं आहे, हा जो आर्महोल कर्व आहे ह्या डॉटला आणि ह्या डॉटला असा फिरवत फिरवत जायचं आहे, मॅच करत जायचं आहे. तुम्हाला जिथे तो बसतोय, म्हणजे हा डॉट आणि हा डॉट आता इथे बसला तर तिथेच तुम्हाला तो थांबवायचा आहे आणि ह्या डॉटपासून ह्या डॉटपर्यंत तुम्हाला जोडायचं आहे. झाला तिन्ही डॉटचं काम झालं. आता ह्या तिसऱ्या डॉटचं काम आणि ह्या डॉटचं काम आहे. आता ते कसं घेणार, आता ही जी 9 इंचाची जी रेष आहे आणि इथला जो पॉईंट आहे तो आपल्याला ह्या पद्धतीने तिरका करायचा आहे. या तिरका केल्यानंतर ह्या दोघांचा जो मध्य येतो तो घ्यायचा आहे आपल्याला. 4.25 आहे, 4.25चा मध्य 2.5 2 इंच अर्धा पॉईंट येतोय. ठीक आहे, तो घेतला. आता त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, ह्याच आर्महोल कर्व ह्याच दिशेने आहे, इकडच्या साईडला तोंड करून तोच आपल्याला हा पॉईंट आणि हा पॉईंट जुळेल या पद्धतीने फिरवत जायचा आहे. ठीक आहे, तुम्ही कसा पण फिरवा मग चालून जाईल तिथे. ठीक आहे, या पद्धतीने घेतला. आता हाच पॉईंट पुन्हा इकडच्या साईडला आपल्याला करायचा आहे, म्हणजे हा आपण आता ह्या पद्धतीने घेतला तर हा असा घ्यायचा आहे सेम. असा येतो. ठीक आहे, आता ह्या रेषा आपल्याला जोडलेल्या आहेत. आता हाताचा थोडासा वापर करा, जसं आपण स्केच करतो त्या पद्धतीने ह्याला आकार द्या. आता इथून तर आपल्या इथे सरळ आहे, इथून आपल्याला थोडासा असा कर्व आकार हवा आहे. आणि नंतर आपण इकडून इकडे येणार आहोत. ठीक आहे, हा गळा झाला आपला ड्रॉ. सेम हा पॅटर्न ज्या वेळेला तुम्ही दोन्ही साईडला ड्रॉ म्हणजे हे करून घेणार, ड्रॉ करणार आणि ओपन करणार, तर त्यावेळेला आपला हा वाला गळा तयार होतो. दुसरी गोष्ट, हा जो पॉईंट आहे ना, जर तुम्हाला वाढवायचा असेल तर तो तुम्ही वाढवू शकता इथेच. तो कसा वाढवायचा, हा जो मिडल आहे तो तुम्ही वरच्या साईडला अर्धा इंच घेऊ शकताय. ठीक आहे, काही जणांना कसं हा पॉईंट जास्त बाहेर आलेला आवडत नाही, हा पॉईंट जास्त ब्रॉड आवडतो, तर त्यांच्यासाठी म्हणजे ज्यांना ब्रॉड गळे जास्त आवडतात त्यांच्यासाठी, कारण की ह्या गळ्यामध्ये कसं आहे माहिती आहे, हा जो पॉईंट आहे ना तो जास्त करून बाहेरच्या साईडला येत असतो, तर ते आवडत नसतं, तर तो कमी घेऊ शकतो आपण. अर्धा इंच कमी घेतला तर हा पॉईंट आणि हा पॉईंट आपल्याला जोडायचा आहे. ठीक आहे, या पद्धतीने हा तर आहे तसाच असणार, <coughs> फक्त इथून इथपर्यंत आपल्याला हा जोडायचा आहे. सगळे पॉईंट आहे तसेच आहे, फक्त आपण इथून फक्त अर्धा इंच वरती गेलेलो आहे. आणि जसं आपण मगाशी आपला आर्मोल कर्व ठेवला तसाच आता पण ठेवायचा आहे. हा डॉट आणि हा डॉट जॉय म्हणजे आपल्याला मॅच होईल तसं आपल्याला फिरवत जायचं आहे. आता हे असं आपण घेऊयात, झालं. आणि हे बाकीचं तुम्हाला आहे तसंच. हा सरकला वरती, म्हणजे तुम्हाला कसं तुमच्या हिशोबाने जसं आवडेल ना त्याच्या हिशोबाने तुम्ही घ्या. फक्त तुम्हाला जे टिप्स द्यायच्या होत्या व म्हणजे first dot, second dot, third dot, त्याच्यामध्ये आपल्याला ड्रॉ कसं करायचं आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला कमी जास्त चेंजेस करायचे असतील ते कसे करायचे ते मी तुम्हाला इथे दाखवलेले आहेत. आता दुसरी गोष्ट, एखाद्याला ब्रॉड आवडत नाही. आता आपण जे शिकलोय ते फक्त ब्रॉडसाठी शिकलोय, म्हणजे पसरटपणासाठी. आता दुसरी गोष्ट, ज्यांना ब्रॉड आवडत नाही त्यांच्यासाठी काय, त्यांच्यासाठी पण सेमच स्टेप आहेत. तुम्ही हे जे 3 डॉट घेतलेले आहेत, 1 फर्स्ट, सेकंड अँड थर्ड, तेच डॉट तुम्हाला ह्या अर्धा इंच जे आपण घेतलं होतं म्हणजे 2.5मध्ये आपण अर्धा इंच प्लस केला होता इथून इथपर्यंत, त्या डॉट ती लाईन घ्यायची आहे आणि त्या लाईनला सेम तुम्हाला हे 3 डॉट घ्यायचे आहेत. ठीक आहे. आणि त्याच्यावरती सेम तुम्हाला हे जी ड्रॉइंग करायची, काहीच फरक नाही आहे. जसं मी तुम्हाला आता शिकवलं तसंच इथून आपण जसं 0.75 घेतलं तसंच या पॉईंटवरून तुम्हाला 0.75 इथे येईल. तसंच तुम्ही हा पॉईंट आहे तसंच ठेवायचा आहे. तसाच इकडचा पॉईंट तुम्हाला इथे घ्यायचा आहे, इकडे तुम्हाला अर्धा इंच, मग तुम्हाला हा गळा तुमचा जो आहे तो या पद्धतीने येणार. इकडे आला, इथून परत तुमचा हा इथे जॉईंट झाला आणि इथून परत तुम्ही हा वाला असा इथे जॉईंट केलात आणि इथून तुमची ही तिरकी रेष मात्र तुमची अशी होते, ही झाली. परत त्याचा मिडल घेतला आणि पुन्हा आपण इथून असा आकार दिला. ठीक आहे, हे तुम्ही करायचं आहे. म्हणजे ह्यांना काय झालं, हा जो ब्रॉडपणाचा जो पार्ट होता तो कमी झाला ना, हा वाला पार्ट तो कमी झालेला आहे. आता अजून एक गोष्ट, ह्याच्यापेक्षा पण तुम्हाला जर कमी घ्यायचा असेल तर तुम्ही काय करणार, तर ह्याच्यापेक्षा जर कमी घ्यायचा असेल, वरती अडीच आहे खाली अडीच आहे, तर ह्याच्यावरती तुम्ही करू शकता. म्हणजे करू शकता म्हणजे तुम्हाला त्याचा फॉल्ट पण सांगते की त्याने काय होऊ शकतं. आता तुम्ही ज्या वेळेला वरती अडीच म्हणजे वरती अडीच आहे आणि खालच्या साईडला तुम्ही ज्या वेळेला अडीच घेता तर त्यावेळेला गळा जो आहे ओपन करणार तर त्यावेळेला पसरट नाही दिसणार, असा आतमध्ये खेचल्यासारखा दिसणार. म्हणजेच काय, जर हा भाग जो आहे तो तुम्हाला असा सरळ दिसेल, म्हणजे हा वाला जो भाग आहे तो तुम्हाला दिसेल व्यवस्थित, पण हा वाला जो पार्ट असतो ना असा कव घेतो तो भाग तुम्हाला थोडासा आकूड झाल्यासारखा दिसेल. म्हणजे असा जो दिसला पाहिजे असा तो कसा दिसणार, असा दिसेल. ठीक आहे, या पद्धतीने दिसेल. तो गळ्याचा जो शेप आहे, म्हणजे हा जो गळा ज्या पद्धतीने ओळखला जातो, म्हणजे इथे ब्रॉडनेस असल्यामुळे, ब्रॉड असल्यामुळे जो ओळखला जातो, तर तो इथे दिसणार नाही. ठीक आहे, तर ही गोष्ट लक्षात ठेवायची. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला काय कळालं नाही ते मला सांगा. आता अजून एक जाता जाता एक टीप देते तुम्हाला की भरपूर जणांचे, म्हणजे आता माझ्याकडे पण भरपूर कस्टमर असे पण येतात की त्या लोकांना नॉट आवडत नाही, तर त्यासाठी तुम्ही काय करणार? तर नॉट आवडत नाही तर त्या ह्या अशा गळ्यामध्ये ना, ज्या गळ्यांना असा इकडून आकार येतो, म्हणजे मटका गळा घ्या, पानगळा घ्या, म्हणजे ह्या जे बेसिक म्हणजे जे आपले गळे आहेत जे म्हणजे बहुतेक लोक सिम्पल गळ्यांना वापरतात, तर ह्या गळ्यांमध्ये कसं असतं माहिती आहे का, ब्रॉडपणा जास्त असतो, त्यामुळे गळे शोल्डर हे पडण्याची म्हणजे चान्सेस जास्त असतात. भलेही आपण काहीतरी म्हणतात ना आपलं काहीतरी जुगाड लावून आपण गळे न पडण्यासाठी प्रयत्न केला, पण हा जो आकार आहे ना तो उचलला जाणार, तुम्ही काहीही करा त्याला उचलला जाणार जर तुम्ही नॉट नाही लावली तर. मग ह्याला नॉट लावणं गरजेचंच आहे, पण एखाद्याला जर नॉट आवडत नसेल तर तुम्ही काय करणार आहे की तुमचं जे पण शोल्डर म्हणजे त्याला त्या व्यक्तीला घालून बघा आणि ह्या पॉईंटपासून ह्या पॉईंटपर्यंत हा जो मधला स्पेस आहे तो किती येतोय ते बघायचा आहे आणि ते माप घ्यायचं आहे तुम्हाला आणि त्या मापाचं जे पण म्हणजे जे पण माप आलेलं आहे त्या मापाची नॉट तयार करायची आहे. तयार किंवा तुमची तयार असेल ती सुद्धा घेऊ शकता किंवा तयार पण करू शकता. ती नॉट घ्यायची आहे आणि ती इकडच्या बाजूला फक्त अर्धा इंच दाबायची आहे, इकडच्या बाजूला म्हणजे एक्स्ट्रा घ्यायची अर्धा, म्हणजे आता 10 इंच आलं असेल तर तुम्हाला 11 इंचाची नॉट घ्यायची आहे. इकडच्या साईडला अर्धा इंच आतमध्ये जातोय, इकडच्या साईडला अर्धा इंच आतमध्ये जातोय आणि ही सरळ लावायची आहे. आणि कसं आहे, ज्यांचे लॉंग केस असतात त्याच्यामध्ये तर ती काय नॉट दिसून येत नसते. आणि दुसरी गोष्ट की दिसायला पण छान दिसतं, कारण की आपण चांगली नॉट लावलेली असते, काहीतरी असं अलतूफालतू लावलेलं नाही आहे. ह्यानं कसं छान पण दिसतो लुक. हे कुणासाठी, ज्यांना नॉटसारखे बांधायची झंझट आवडत नाही ना त्यांच्यासाठी आहे, कारण हे कस्टमर माझ्याकडे आहेत त्यांच्यासाठी मी हा पर्याय त्यांना सांगते. दुसरी जे आहे की बऱ्याच म्हणजे मार्केटमध्ये बऱ्याच प्रकारे आहे, तुम्हाला अशा नॉट वगैरे मिळल्या जातात जे ट्रान्सपरंट आहे, त्यासुद्धा तुम्ही इथे लावू शकता. ठीक आहे, तर ह्याच्यामध्ये तुम्हाला जे म्हणजे काही डाऊट आला असेल तर मला विचारा. ह्याच्यामध्ये आता तुम्हाला एक्स्ट्रा काही सांगण्यासारखं तर मला ह्याच्यामध्ये काही वाटत नाही आहे. जर तुम्हाला ह्याच्यामध्ये अजून काही कळालं नसेल तर मात्र तुम्ही मला विचारू शकता कमेंटमध्ये, म्हणजे मी पुन्हा एकदा एखादा व्हिडिओ बनवून तुम्हाला तो थोडा थोडक्यामध्ये सांगेल, शॉर्ट व्हिडिओ एखादा करून. आणि दुसरा गळा तुम्हाला कोणता शिकायचा असेल तर ते पण मला सांगा. ठीक आहे, चला तर भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.